आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, बरोबर ना?
हो.
आजच्या दिवशी काय ठरलं? आज कोण अधिकारी वगैरे आपल्याला भेटायला आले होते?
आज दुसऱ्या दिवशी देखील आमचं आंदोलन सुरू आहे. आम्हाला सकाळच्या सत्रामध्ये माननीय जिल्हा परिषदचे आमचे शिक्षणाधिकारी कासार साहेब आणि उपशिक्षणाधिकारी कडव साहेब हे दोघंही या ठिकाणी आंदोलन ठिकाणी भेटायला आले होते. त्यांनी विनंती केली की हा तुमचा जो मानधन तत्वावर शिक्षकांना कायम शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती द्यायची आहे, हा धोरणात्मक निर्णय आहे, आमच्या अखत्यारीमध्ये विषय हा शक्य नाही आहे, त्यामुळे तुम्ही आंदोलन थांबावं आणि जिथे योग्य आहे त्या ठिकाणी तुम्ही पाठपुरावा करावा अशी त्यांनी विनंती केली. परंतु आमचं म्हणणं असं आहे की मागील शैक्षणिक वर्षामध्ये ज्या जिल्हा परिषदेने आम्हाला नियुक्ती दिल्या त्या जिल्ह्याचे या ठिकाणचे जे मंत्री महोदय आहेत, या कोकणचे आमदार आणि आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री महोदय आहेत, त्यांनी त्यांच्या हातामध्ये हा विषय नक्की आहे. त्याच्यामुळे त्यांनी जर धोरणात्मक निर्णय आखला तर आमच्या सर्व मानधनी शिक्षकांचा विषय मार्गी लागू शकतो. दुपारच्या सत्रामध्ये सन्माननीय आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी स्वतः आले होते आणि त्यांनी आपल्या केबिनला चर्चेसाठी बोलावलं होतं. त्या ठिकाणी देखील अशीच चर्चा झाली. त्यांनी विनंती केली की आंदोलन थांबवण्याचं, परंतु आमचं म्हणणं असंच होतं की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी थांबणार नाही आहे. कारण हे आंदोलन जर थांबले तर आम्हाला पुढे काहीच साध्य होणार नाही अशी परिस्थिती आहे. कारण पुढे आचारसंहिता आहेत आणि आचारसंहिता लागल्यानंतर आमचा हा जो का मानधनी शिक्षणावरती झालेला अन्याय आहे त्याला वाचा फोडणे कठीण आहे. आणि यांच्या सर्व आमचे शिक्षक आहेत त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे आम्ही निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत आमच्या बाबतीतला निर्णय सरकार घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे, असं आम्ही सर्व जिल्ह्यातले जे मानधनी शिक्षक आहेत त्या सर्वांनी आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं उद्या देखील तिसरा दिवस जरी चालू झाला तरी आमचं आंदोलन हे सुरू राहणार आहे असा आम्ही सर्वांनी निर्णय.
नाव काय तुमचं?
माझं नाव सुदर्शन शरद मोहिते, मानधन तत्वावरील शिक्षक आणि या सर्व जिल्ह्यातील मानधन तत्वावरील शिक्षकांचं मी जिल्ह्याचं नेतृत्व करतो.
पण दुपारी जे काही जिल्हा परिषदचे अधिकारी आपल्याकडे आले होते आणि त्यांचं म्हणणं असं तुम्ही सांगितल्याप्रमाणे की हे आमच्या हातात नाही म्हणून असं त्यांचं म्हणणं आहे. पण तुम्ही तर जिल्ह्यासाठीच लढत आहे, म्हणजे जिल्ह्यासाठी तुमचं म्हणणं आहे ना, जिल्ह्यातच हे करा म्हणून, आणि जिल्ह्याचा कारभार हे अधिकाऱ्यांच्या हातात असतो, काय मग त्यांचं म्हणणं हे चूक की बरोबर?
हो. बरोबर. त्यांचं म्हणणं एका अर्थानं ते चुकीचंच आहे असं आमचं म्हणणं होतं. कारण त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही शासनाचे प्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे आलो. आम्ही त्यांना प्रश्न विचार, तुम्ही जर शासनाचे प्रतिनिधी म्हणून आला असाल तर आम्हाला तसं तुम्ही निर्णय देऊ शकता. शासनाचे प्रतिनिधी म्हणून जर आला नसाल तर तुम्ही आमच्या इथपर्यंत पोहोचण्याचा काही अधिकारच नाही आहे. ज्यांच्या हातात असेल त्यांनीच आम्हाला भेट द्यावी असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.